जिल्ह्यात अंमली पदार्थाची वाहतूक व विक्री रोखण्यासाठी सर्व संबंधित यंत्रणांनी अधिक सतर्क राहावे तसेच तपासण्यांचे प्रमाण वाढवावे, असे निर्देश जिल्हाधिकारी वर्षा मीना यांनी दिले. जिल्हा अंमली पदार्थ प्रतिबंध समन्वय समितीची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात झाली. या बैठकीत राज्य उत्पादन शुल्क अधीक्षक सीमा झावरे, उपवनसंरक्षक नम्रता ताले, सहाय्यक आयुक्त संतोष पौराज, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त मारुती वाठ यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. बैठकीदरम्यान जिल्हाधिकारी मीना म्हणाल्या की, जिल्ह्यात कुठेही अंमली पदार्थाची वाहतूक किंवा विक्री होता कामा नये. त्यासाठी वाहने, पार्सल तपासणी, नाकाबंदी तपासणी तसेच डॉग युनिटद्वारे रेल्वे गाड्यांची तपासणी नियमितपणे करावी. कोटपा कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी आणि भावी पिढीला व्यसनांपासून दूर ठेवण्यासाठी जनजागृती वाढवावी, असे निर्देश त्यांनी दिले. तसेच अंमली पदार्थ प्रतिबंधाच्या मोहिमेत विभागांमध्ये समन्वय आणि सातत्यपूर्ण प्रयत्नाची गरज असल्याचेही त्यांनी नमूद केले. दरम्यान गृह विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार एनडीपीएस कायद्याअंतर्गत यावर्षी आतापर्यंत एकोणचाळीस गुन्हे दाखल करण्यात आले असून बत्तीस आरोपींना अटक करण्यात आली आहे. या कारवाईत चाळीस लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा दोनशे नऊ किलो आठशे पस्तीस ग्रॅम गांजा तसेच सतरा लाख चौतीस हजार रुपये किमतीचा इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.